नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ अगदी नवीन ट्रेडरसाठी बनवलेला आहे, ज्यांना इंडिकेटरची अजून चांगली ओळख नाही आहे अशा लोकांसाठी, अशा नवीन ट्रेडर्ससाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये ज्या इंडिकेटरबद्दल आपण माहिती देणार आहोत त्याद्वारे बँक निफ्टीमध्ये एक लॉटच्या साहाय्याने तुम्हाला दिवसाला 500 ते 600 रुपये सहज मिळू शकतील. एक सामान्य ट्रेडरच्या दृष्टिकोनातून, अगदी नवीन ट्रेडरच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ जो आहे तो बनवतोय. इंडिकेटरची ओळख होण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो बनवतोय. या व्हिडिओमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीची trading करत असताना, दररोजच्या दररोज इंट्राडे trading करत असताना ज्या लेव्हल्स आपल्याला पाहिजे आहेत तर त्या लेव्हल्स या इंडिकेटरच्या सहाय्याने आपल्याला आपोआप आपल्या चार्टवर आपल्याला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच हे लेव्हल्स आपल्याला चार्टवर जे आहेत त्या मिळतात. सकाळी दिवसाच्या सुरुवातीला अगदी 9:15 ज्या वेळेला मार्केट ओपन होतं अगदी त्याच वेळेला हे इंडिकेटर जे आहे ते सुद्धा दिवसाच्या चार्टवर ऑटोमॅटिक प्लॉट जे ते होतं. जे जुने ट्रेडर्स आहे त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल, फक्त नवीन ट्रेडर्सना माहिती व्हावी याच्यासाठी हा व्हिडिओ जो तो बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, Share Market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. आपण या व्हिडिओमध्ये CPR नावाचं इंडिकेटर जे ते बघणार आहोत. CPR indicator दररोज आपल्याला या चार्टवर महत्त्वाच्या लेवल्स प्लॉट करून देतं, ज्याचा फायदा आपल्याला इंट्राडे ट्रेडिंगसाठी होऊ शकतो. आता CPR म्हणजे काय, सर्वप्रथम आपण ते बघूयात. CPR म्हणजे सेंट्रल पिवोट रेंज. आता याचा शब्दशः जर कधी अर्थ आपल्याला घ्यायचा झाला तर सेंट्रल म्हणजे काय, मध्यवर्ती, पिवोट म्हणजे काय? महत्त्वाची, आणि रेंज म्हणजे काय? एक क्षेत्र किंवा एक जागा, महत्त्वाची जागा, चार्टवरची एक महत्त्वाची जागा. तर असा याचा शब्दशः अर्थ घेतला तर मराठीमध्ये जो आहे तो आपल्याला घेता येईल. म्हणजे काय, चार्टवरची मध्यवर्ती महत्त्वाची जागा म्हणजे सेंट्रल पिवोट रेंज. आता ही सेंट्रल पिवोट रेंज जी आहे ती डेली चार्टमध्ये पण बनते, वीकलीमध्ये पण बनते आणि मंथलीमध्ये पण बनते. डेली चार्टमध्ये जी बनते ती आपल्याला छोट्या टाईम फ्रेममध्ये वापरता येते. म्हणजे कोणत्या कोणत्या, तर 5 मिनिटची टाईम फ्रेम, त्याच्यानंतर 15 मिनिटची टाईम फ्रेम, याच्यामध्ये आपल्याला त्या वापरता येतात. किंवा 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये सुद्धा डेलीची सेंट्रल पिवोट रेंज जी ती वापरता येते. पिवोट या शब्दाचा आपण गुगलवर अर्थ बघितला तर आपल्याला एक अर्थ जो निघतो तो म्हणजे महत्त्वाची जागा, आणि दुसरा म्हणजे अर्थ निघतो तो म्हणजे टर्निंग पॉईंट. म्हणजे ज्या ठिकाणावरून आपण शेअर मार्केटच्या भाषेत जर बोलायचं झालं तर ज्या ठिकाणावरून भाव किंवा किंमत टर्न होते किंवा रिव्हर्स होते तर त्या जागेला पिवोट म्हटलं जातं. तर अशा या पिवोट रेंज ज्या आहेत त्या दिवसाच्या चार्टमध्ये तयार होतात. तर त्या कशा होतात ते आपण बघूयात. आता या ठिकाणी आपण trading व्ह्यू या वेबसाईटवर आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आपण हा चार्ट जो ओपन केलेला आहे तो बँक निफ्टीचा चार्ट आपण ओपन केलेला आहे. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये ही डेली टाइम फ्रेम आहे आणि या ठिकाणी आपण इंडिकेटरच्या टॅबमध्ये गेल्यानंतर आपण जर CPR जर टाईप केलं तर आपल्याला CPRशी संबंधित असलेले खूप वेगवेगळे इंडिकेटर्स आपल्याला या ठिकाणी जे आहेत ते मिळतात. हे जवळजवळ 100च्या वर इंडिकेटर जे आहेत ते आपल्याला इथं CPR search केल्यानंतर इंडिकेटर्सच्या टॅबमध्ये दिसतात. आता याच्यापैकी बरेचसे CPRचे इंडिकेटर आहेत, त्याच्यापैकी मी हे दोन इंडिकेटर जे आहेत ते फेवरेट करून ठेवलेले आहेत. म्हणजे मी ज्यावेळेस CPR मला लावायचा असतो त्यावेळेला मी हे दोनपैकी एखादा वापरतो. तर तुम्ही सुद्धा हे दोनपैकी वापरू शकता किंवा याच्यापैकी कोणताही घेतला तुम्ही तो वापरू शकता. तर आता याच्यापैकी मी हा एक CPR with pivot levels CPR by KGS हा एक जो आहे तो घेतोय. तो तुम्हाला या ठिकाणी CPR search केल्यानंतर ह्या इथं दिसेल, तो इथूनही तुम्ही घेऊ शकता. मला ते फेवरेट्समध्ये दिसतोय म्हणून मी तो इथे बघा हे स्टार जे आहे ते फेवरेट केलेले आहे म्हणून तो दिसतोय. तो आपण जर कधी प्लॉट केला तर तो बघा अशा पद्धतीने आता हा प्लॉट झाला. आता या ठिकाणी हा असा का दिसतोय याच्यात काहीच कळत नाही, परंतु हा जर आपण डेली पिवोट आहे, डेली CPR आहे, तर हा जर आपण 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर गेलो तर हे बघा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये या अशा लेवल्स त्याच्यामध्ये आपल्याला दिसायला लागतात. तुम्ही मॅन्युअली सुद्धा चार्ट जो आहे तो रिसेट करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही बघा की वेगवेगळ्या लाईन आपल्याला जे आहे ते दिसत आहेत. या लाईन्समध्ये काय काय आहेत बघा, ही एक काळ्या रंगाची लाईन आहे, हे काळा रंग निळा रंग हे तुम्ही तुमच्या चॉईसने देऊ शकता. आता ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या कशाच्या आहेत तर त्या आपल्याला या CPR इंडिकेटरच्या सेटिंग्समध्ये जे ते दिसू शकतात. आता ही CPR इंडिकेटरची सेटिंग्स आपण या ठिकाणी तुम्ही फक्त शो डेली पिवट्स केलं तर डेलीचे दिसतील, तुम्ही वीकलीचे टाकले तर तुम्हाला वीकलीचे सुद्धा दिसू शकतात. हे बघा आले. मंथलीचे टाकले तर मंथलीचे सुद्धा येतील. आपल्याला त्या इतक्या लेवल्स नको आहेत, फक्त इंट्राडेसाठी डेली पिवोट्स आपल्याला हवे आहेत आणि प्रिव्हियस डे हाय आणि लो हे जर बघायचं असेल तर हे दोनच टिक करायचे, बाकीचे जे ते अनटिक करायचे. आता स्टाईलमध्ये आल्यानंतर आता बघा काय काय दिसतंय, तर daily pivot, daily BC, daily TC ह्या ज्या आहेत त्या फक्त डेलीच्या आहेत, तर ह्या दिसतील आपल्याला, तर त्या टिक केलेल्या आहेत. ह्या तुम्ही अनटिक केल्या तरी चालेल. आपण ऑलरेडी या टुमॉरो लेवल जे आहे त्या इकडे अनटिक केलेल्या आहे, त्याच्यामुळे त्या आपल्या इथे दिसत नाही आहे. तर ह्या ठिकाणी बघा, तर डेली पिवोट आणि ह्या इथं डेली R1 हा हिरव्या रंगाने दिसतोय. R1 म्हणजे resistance, daily resistance 1, resistance 2, resistance 3, resistance 4 असा ह्या R1, R2, R3, R4चा अर्थ आहे. त्यानंतर S1, S2, S3, S4 लाल रंगाने दिसतोय बघा, S1, S2, S3, S4 म्हणजे daily support 1, support 2, support 3, support 4 अशा पद्धतीने. आणि ही जी नारंगी रंगाची रेषा आहे ती नारंगी रंगाची रेषा महत्त्वाची असते. Previous day high, previous day low. हा कालच्या दिवसाचा लो होता, या ठिकाणी लो होता कालच्या दिवसाचा, तो आज या ठिकाणी प्लॉट झालेला आहे. आणि कालच्या दिवसाचा हाय जो आहे तो हा होता, या ठिकाणी हाय मारलेला होता, हा हाय जो आहे तो या ठिकाणी प्लॉट झालेला आहे या नारंगी रेषेने. तर अशा पद्धतीने हे CPR indicator जे आहे ते असतं. आता या CPR इंडिकेटरमध्ये तुम्ही पाहिजे तशा तुम्हाला जे कलर्स हवे असतील त्या कलर्सची सेटिंग्स तुम्ही या सेटिंग्समध्ये जाऊन जे ते करू शकता. या इथं कलर तुम्ही चेंज करू शकता. मी आता हा असंच ठेवणार आहे. आणि ह्या सेंट्रल डेली पिवोट हे आपण ब्लॅक कलरच्या लाईनने टाकलेलं आहे आणि हे जे ब्ल्यू कलरच्या डॉटेड लाईन्स आहेत त्या BC आणि TC आहे. या BCचा अर्थ बॉटम सेंट्रल पिवोट आणि TCचा अर्थ टॉप सेंट्रल पिवोट. तर असा या सगळ्या लेवल्सचा अर्थ असतो. आता या लेवल्स ज्या आहेत त्या आपल्याला intraday trading करत असताना खूप महत्त्वाच्या असतात. प्रिव्हियस डे हाय आणि लो सुद्धा महत्त्वाचा असतात, त्याच्यामुळे त्याच्या साहाय्याने आपण trading चे डिसिजन घेऊ शकतो. म्हणून हे CPR indicator जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसाची पहिली कॅन्डल पडली की या दिवसाच्या पहिल्या कॅन्डल बरोबर लगेच पहिल्याच मिनिटाला ह्या लाईन्स ज्या आहेत त्या तयार होतात. आणि एकदा सकाळी लाईन तयार झाल्यानंतर त्या लाईनला ते स्टॉक्स फॉलो करतात आणि त्याच्यानुसार आपल्याला trading चे डिसिजन घेता येऊ शकतात. मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये मुव्हिंग ॲव्हरेज हे दर 5 मिनिटांनी जे आहे ते कॅन्डल बदलली की मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो बदलतो, वरती जातो किंवा खाली जातो. तसं या CPR इंडिकेटरमध्ये नाही आहे. ही लेवल एकदाची आखली गेली की तीच लेवल जी आहे ती बघा या ठिकाणी जी आहे ती प्राईज स्केलवर आपल्याला ही त्याची व्हॅल्यू जी दिसते 50.129 ही त्याची आजच्या दिवसाची रेजिस्टन्स 1 आहे. त्याच्यानंतर सपोर्टचा काय व्हॅल्यू आहे 47.213 ही त्याची आजची दिवसाची जी व्हॅल्यू आहे ती पहिल्या मिनिटाला जी बनते तीच दिवसभर जी आहे ती कंटिन्यू राहते आणि त्याच्यानुसार आपल्याला trading जे ते करता येऊ शकतं. सेंट्रल पिवोट रेंज म्हणजे काय, तर हे एक टूल आहे technical analysis चं, ज्याच्या साहाय्याने आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे आहे त्या लेवल्स समजू शकतात. आणि ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवल्स सपोर्ट रेजिस्टन्सच्या लेवल्स, ह्या पिवोटच्या लेवल्स ह्या ज्या आहेत त्या मागच्या दिवसाच्या हाय आणि क्लोज याच्यावर आधारित असतात. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे कालच्या हायची 49.36 ही आणि लोची जी 46.446, तर या लेवल्सवर काही गुणाकार भागाकार सरासरी करून जे आहे ते ह्या लेवल्स जे आहेत त्या निघत असतात. तर खूप मोठे मोठे ट्रेडर्स या CPRच्या इंडिकेटरचा वापर करून trading करत असतात, intraday trading करत असतात. बऱ्याचशा ट्रेडर्सनी CPR ट्रेडिंगबद्दलचे वेगवेगळे स्पेशल कोर्सेस तयार केलेले आहेत, त्याच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी त्यांनी बनवलेल्या आहेत. Nifty बँक निफ्टीमध्ये स्ट्रॅटेजी बनवलेल्या आहेत, स्टॉक्समध्ये काही स्ट्रॅटेजी बनवलेल्या आहेत. बऱ्याचशा ट्रेडर्सनी अजून वेगळे इंडिकेटर्स जे असतील, मुव्हिंग ॲव्हरेज झालं, RSI झालं, RSI moving average यांच्या साहाय्याने आणि CPRच्या सोबत ते प्लॉट करून काही वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी बनवलेल्या आहेत. तर जगभरातले बरेचसे ट्रेडर्स यूट्यूबवर तुम्हाला दिसतील की जे CPR trading strategy वापरतात. अशाच काही CPRच्या trading strategy तुम्हाला जर शिकायच्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा CPR trading. आपण लवकरच या CPR आणि पिवट पॉईंट्सवर आधारित स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या बघू. आजचा व्हिडिओ जो आहे तो फक्त आपण इंडिकेटर प्लॉट कसा करायचा आणि याची बेसिक माहिती जी आहे ती घ्यायची, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. आता एक मी जे धन ॲप वापरतो त्या धन ॲपचं जो चार्टिंग प्लॅटफॉर्म आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला CPRच्या पिवट लेवल जे आहेत ते दिसतात. आता हा बँक निफ्टीचा चार्ट आहे, हे डेली कॅन्डल आहे, डेली टाईम फ्रेम आहे. आपण 5 मिनिटाची टाईम फ्रेम लावूयात. 5 मिनिटाची टाईम फ्रेम लावून या ठिकाणी इंडिकेटरच्या टॅबमध्ये जाऊन आपण हे CPR pivot levels टाकलेलं आहे, त्याला मी आता शो करतो. शो केल्यानंतर आपल्याला तो दिसायला लागला. आता हे बघा, सेम लेवल ज्या trading व्ह्यूमध्ये आहे त्याच लेवल ज्या आहेत त्या याच्यामध्ये सुद्धा ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि आपल्याला त्या लावता येतात धन ॲपमध्ये. झेरोदामध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचं CPRचं इंडिकेटर जे ते मिळतं. CPR तिथं म्हटलेलं नाही, परंतु तिथं फक्त पिवोट लेवल्स आहेत माझ्या माहितीप्रमाणे. तिथं फक्त pivot levels, daily pivot levels किंवा असं काहीतरी इंडिकेटर जे आहे ते त्या ठिकाणी आहे. तर तुम्ही ते लावलं तर त्याच्यासुद्धा ह्याच लेवल जे आहेत ते आपल्याला मिळतात. तर तुम्ही झेरोदा वापरत असाल तर तुम्ही ते पिवोट लेवल्सचं इंडिकेटर जे ते वापरू शकता. आता ह्या CPR इंडिकेटरचे आणखी बरेच वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आहेत. तर ते प्रकार कॅमरीला पिवोट पॉईंट्स आहेत, त्याच्यानंतर ट्रॅडिशनल आहे, आणखी अजून काही प्रकार आहेत. CPR कॅमेरीला पिवोट्स नावाचं एक इंडिकेटर टाकलेलं आहे, तर ह्याची एक वेगळी स्ट्रॅटेजी आहे. ही स्ट्रॅटेजी आपण आपल्या चॅनलवर जे ते बघणार आहोत. याचं स्कॅनर कसं बनवायचं ते पण आपण बघणार आहोत. तर अशा पद्धतीचा हा CPRवरचा एक छोटासा व्हिडिओ जो आहे तो आपण तयार केलेला आहे.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.